शेतकरी कर्जमुक्तीची परीक्षा आता संपलेली आहे. शेतकरी कर्जमाफीची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. अधिवेशनाला सुरुवात झाल्यानंतर काही तासात शेतकरी कर्जमाफीची पहिली यादी ऑनलाईन सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. ही
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आज दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मका दराचा प्रश्न गंभीर, केंद्राच्या किमान आधारभूत किमतीवर शेतकऱ्यांचा सवाल. शेतमालाला आधारभूत किंमत आणि वेळेवर शेतकऱ्यांच्या हातात विक्री केलेल्या मालाचे पैसे मिळत नसल्याकारणाने शेतकरी झाले त्रस्त. महाराष्ट्रातील प्रतिमा धुळीला, भ्रष्टाचारासह कर्जबाजारीपणामध्ये राज्य पहिल्या क्रमांकावर. रिझर्व्ह बँकेच्या अहवालानुसार महाराष्ट्र राज्यावर सध्या सुमारे 8.55 लाख कोटी रुपये कर्ज आहे. समोर आणखी हे कर्ज वाढण्याचे संकेत. भरपाईपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांनी ई-केवायसी करावी, तहसीलदार विजय सवडे यांचे आवाहन. ज्या शेतकऱ्यांची ई-केवायसी प्रलंबित आहे अशांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या असून अनुदानासाठी ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण करावी. हमीदराच्या खरेदीमध्ये सोयाबीनमधील ओलाव्याची आडकाठी. 12%पेक्षा जास्त ओलावा असलेल्या सोयाबीनला हमीभाव खरेदीसाठी व्यापाऱ्याकडून नापसंती दर्शवली जात आहे. निवडणुकीमध्ये बेरोजगारांच्या हाताला मिळाला 10 दिवसाचा रोजगार. अनेक प्रचार कामामध्ये तरुण सहभागी. 2 डिसेंबरला पंचायत समिती व नगरपंचायतीच्या निवडणुका होणार असून त्यांचा निकालही लागणार आहे. लिंबूचे दर घसरल्याने शेतकरी झाले हवालदिल. लिंबूचे दर कोसळल्याने खर्चही निघणे अवघड. 25 किलोच्या उत्तम लिंबाची गोणी 250 ते 300 रुपयांना शेतकऱ्यांना विकावी लागत आहे. हिवाळ्यात बाजरी शरीराला ऊब देणार. बाजारात 33 रुपये किलो. थंडीत पोषक. वजन आणि रक्तातील साखर नियंत्रणामध्ये ठेवण्यास मदत होते. त्यामुळे बाजरीची भाकर हिवाळ्यामध्ये खाणे फायदेशीर असते. जनआरोग्यमध्ये दाढेसह मुख शस्त्रक्रियाही मोफत होणार, राज्य शासनाचा निर्णय. महात्मा फुले योजनेमध्ये समावेश. सामान्य रुग्णाला दिलासा, ज्याद्वारे नागरिकांना जनआरोग्य योजनेअंतर्गत दाताचे मोफत शस्त्रक्रिया करता येणार. नॅशनलचा ऊस बिल पहिला हप्ता प्रतिटन 2700 रुपये जाहीर. विदर्भाचे नॅशनल शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीद्वारे 24 दिवसात तब्बल 1 लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले असून ऊस बिलाचा पहिला हप्ता प्रतिटन 2700 रुपये जाहीर केला आहे. लखपती दिदींना आत्मनिर्भर बनवणार, उमरेड येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. नगरपालिका निवडणुकीमध्ये प्रचार मोहीम. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, असंही ते म्हणाले.
सहाय्यक कृषी अधिकाऱ्यांचे ऑनलाईन काम बंद आंदोलन. सर्व कृषी अधिकाऱ्यांना लॅपटॉप देण्याचे आश्वासन दिले होते, मात्र 2 महिने उलटूनही लॅपटॉप न मिळाल्याने कृषी अधिकाऱ्यांद्वारे आंदोलन करण्यात येत आहे. पीक विम्याचे लवकरच मिळणार 220 कोटी रुपये. 2020ची प्रलंबित असलेली पीक विम्याची भरपाई धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून जमा होत आहे. राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. खरडलेले शेत पुन्हा कसदार होणार अन खनिज संपत्ती मोफत मिळणार. काटेकोर अंमलबजावणी करण्याचे दिले निर्देश. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा. अतिवृष्टीमुळे खरडून गेलेल्या शेतीपिकांना गाळ उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पंचायत समिती प्रशासनाच्या दिरंगाईमुळे घरकुलांच्या शेकडो लाभार्थ्याचे ई मस्टर झिरो. भोकरदन तालुक्यामध्ये रोजगार हमी योजनेच्या कामाचा प्रश्न गंभीर बनला असून प्रशासनामुळे रोजगार मजूर व घरकुल लाभार्थ्यांना फटका बसला आहे. एकल मातांना बालसंगोपनासाठी तब्बल 61 लाखांची आर्थिक मदत जाहीर. जालना जिल्ह्यातील एकल मातांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेचा दिलासा. 0 ते 18 वर्ष वयोगटातील अनाथ, निराधार आणि बालकांना मोफत संगोपन करण्यात येणार आहे. शेवगा कारल्याने गाठली शंभरी पार. पालेभाज्या वधारल्या, मात्र कांदा बटाट्याचे भाव स्थिर. पत्ताकोबी 40 रुपये किलो तर फुलगोबी 80 रुपये किलो. कांदा 20 ते 40 रुपये एवढा दर मिळत आहे. कन्नडमध्ये संतप्त शेतकऱ्यांनी मक्याचा लिलाव बंद पाडला. अल्पभाव मिळत असल्याकारणाने आक्रमक. कन्नड चाळीसगाव रस्त्यावर केला अर्धा तास रास्ता रोको आंदोलन. केंद्र सरकारद्वारे मक्यासाठी 2400 रुपयांचा दर जाहीर केला, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांना 1000 ते 1300 रुपयांचाच भाव मक्याला मिळत आहे. शेकोटीत प्लास्टिक नकोच, धुराने फुफ्फुस काळवंडेल. शेकोटीसाठी केवळ कोरडे लाकूड, शेणाच्या गोवऱ्याचाच वापर करावा. कचरा, टायर जाळल्यास निघणाऱ्या विषारी धुळामुळे फुफ्फुसातील विविध रोग उद्भवू शकतो. ओतूर येथे सोयाबीन हमीभाव केंद्र न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी. केंद्र सरकारद्वारे सोयाबीनला 5329 रुपये हमीभाव जाहीर करून 15 नोव्हेंबर 2025 पासून हमीभावाने खरेदी पण सुरू केली जाणार असे सांगण्यात आले होते, पण सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र अजूनपर्यंत सुरू झाले नाही. थकीत कर भरण्यासाठी मिळणार 50% सवलत. मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानांतर्गत ग्रामपंचायत घरपट्टी, मालमत्ता कर, पाणी कर अधिकाऱ्यांच्या थकबाकीवर 50% सवलत जाहीर केली आहे. भोर पुरंदरच्या विविध भागामध्ये बिबट्यांचा उपद्रव. पुरंदरच्या उदासीवाडीमध्ये बिबट्यांच्या दर्शनाने शेतकऱ्यांमध्ये घबराहट. बिबट्या मानवी वस्तीत येऊन पाळीव प्राणी आणि भटक्या कुत्र्यावर चाल करत आहे. सोन्याचा भाव गगनाला, मिशीतील उलाढाल प्रभावित. सोन्याचा भाव प्रति तोळा 1 लाख रुपयापेक्षा जास्त झाल्याने महागाई वाढली आहे. मात्र शेतकऱ्यांच्या शेतमालाला अपेक्षित दर मिळत नसल्याकारणाने शेतकरी झाले त्रस्त.
अनेक जिल्ह्यातील मार्केट यार्डामध्ये कापूस पिकांचे भाव वाढलेले आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यामधील बाजार समित्यांमधील आजचा कापसाचा ताजा बाजारभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. फार्मर ID अभावी 16,000 शेतकऱ्यांचे अनुदान रखडले. गेवराई तालुक्यातील 1,06,000 हेक्टरवर शेतीपिकांचे नुकसान झाले होते. त्यामध्ये 22,000 रुपयांचे अनुदान फळपीक विमासाठी आहे. नंबर लागला, फायदा झाला, शेतकऱ्यांना मिळाली अवजारे. जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना या योजनेमध्ये होत आहे लाभ. कृषी समृद्धी योजनेतून शेतकऱ्यांना कृषीविषयक साहित्य आणि अवजारासाठी अनुदान देण्यात येत आहे. अनेक बाजारपेठेमध्ये सोयाबीनच्या भावामध्ये थोडीफार वाढ होताना दिसून येत आहे. अनेक जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये सोयाबीनचे आजचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. 96,000 शेतकऱ्यांसाठी 101 कोटींची आर्थिक मदत मंजूर. पैठण तालुक्यासाठी राज्य सरकारकडून निधी होत आहे वितरित. शेतकऱ्यांना रब्बीच्या पेरणीसाठी उपयुक्त. शेतमाल विकताना गुलाबी पावती घ्या तरच मिळेल लाभ. विमा भरपाई कर्जमाफीला शेतकऱ्यांना पक्की पावतीच कायदेशीर आधार राहणार असून त्यामुळे कापूस, मका, सोयाबीन विक्रीची गुलाबी पावती घ्यावी. सिन्नरला 4.5 कोटी रुपयांचे अनुदान वितरित. 6,000 शेतकऱ्यांना मिळाली भरपाई. 8,000 शेतकरी अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत आहे. अतिवृष्टीने बाधित झालेल्या नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. माकड पकडणाऱ्यांना मिळणार मानधन, अधिकृत नियुक्ती होणार, सरकारचा निर्णय. राज्यात वाढत असलेल्या माकडांच्या संख्येवर नियंत्रण आणण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. महिलांच्या सशक्तीकरणासाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना आम्ही बंद करणार नाही, असे स्पष्टीकरण मुख्यमंत्री साहेबांनी दिले आहे. अनेक बाजार समितीमध्ये मक्याच्या आवकेत आता वाढ झाली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमधील बाजार समित्यांमधील आजचे मक्याचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. FRP वाढवल्यास कारखान्यासह शेतकऱ्यांचे होणार नुकसान, विजय शर्मा यांचे प्रतिपादन. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त पारितोषिक वितरणाचे कार्यक्रम करण्यात आले. पाकिस्तानच्या कांदा उत्पादनावाढीचे आव्हान, केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणामुळे भारतीय निर्यातीवर होणार परिणाम. केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणामुळे पाकिस्तानचे भारतीय कांद्याचे ग्राहक असलेले विविध देशांमध्ये पाकिस्तानने कांदा निर्यात करून बाजारपेठ मिळवली आहे. अनेक बाजारपेठेमध्ये कांद्याच्या आवकेत वाढ झाली आहे. राज्यातील अनेक बाजार समित्यांमधील कांद्याचे आजचे ताजे बाजारभाव तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. 4 लाख शेतकऱ्यांची ई पीक पाहणी अजूनही शिल्लक आहे. खरीप हंगाम 2025 मध्ये शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे.
विद्यार्थ्याच्या प्रमाणामध्ये शिक्षक नाही, भारत अतिमागास देशाच्या यादीमध्ये. देशात ज्या प्रमाणात विद्यार्थी आहे त्या संख्येनुसार शिक्षकांची संख्या फारच कमी आहे. शेतकऱ्यांना लवकरच मिळणार कर्जमाफी. सोसायटीकडून कर्जदारांची माहिती संकलनाची प्रक्रिया सुरू. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एक समिती गठीत केली असून शेतकऱ्यांना लवकरच 30 जूनच्या आधी कर्जमाफी देण्यात येणार आहे.